नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या के एन इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, अंगणवाडीच्या विविध मागण्यासाठी विधानसभेमध्ये नाना पटोले यांनी आवाज उठवलेला आहे. अंगणवाडीच्या समस्यासाठी काय सांगितलं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. अशाच नवीन नवीन माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या के एन इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती आणि अपडेट्स पाहता येतील. तर विधानसभेमध्ये नाना पटोले यांनी काय सांगितलं हे सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये पाहूया.
आपण सभागृहात करतोय, पण खरं आठ मार्च हा महिला दिवस आहे. अध्यक्ष महाराज, समग्र शिक्षा योजनेतील कंत्राटी कर्मचाऱ्यांचं आझाद मैदानावर पहिल्या दिवशीपासूनच, म्हणजे आपल्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीपासूनच बेमुदत उपोषण सुरू आहे. अंगणवाडी मदतनीस आणि शिक्षिकांचंही बेमुदत उपोषण चालू आहे आणि कडक ऊन असल्यामुळे तिथं काल महिला बेहोश झाल्यात अशी परिस्थिती आहे. मला आपण राज्यपालाच्या अभिभाषण उत्तर देता आहात आणि आपण त्याच्यामध्येही लाडकी बहीण आणि या सगळ्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण या समग्र शिक्षण योजनेअंतर्गतल्या याच्यामध्ये काही लोकांना रेग्युलर केलं आणि काही लोकांना आपण त्याच्यात रेग्युलर केलेलं नाही. हे रेग्युलर करण्याच्या बाबतची भूमिका आहे. एकाला एक वेगळा न्याय आणि त्याच याच्यामधल्या दुसऱ्याला दुसरा न्याय असं करता येणार नाही. अंगणवाडी शिक्षिका आणि मदतनीसच्या बाबत सुद्धा आपली भूमिका आपण स्पष्ट केलेली होती, पण अजूनपर्यंत घोषणा केलेली आहे पण त्याची अंमलबजावणी झालेली नाही. आणि मला आपल्याला नम्र विनंती आहे की ते आंदोलन ते तर चाललेलं आहे, उन्हाचा कडाका वाढत चाललेला आहे, काही घटना होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे आणि त्या आंदोलन त्यांच्या मागण्या मान्य करून ते आंदोलन सोडवलं गेलं पाहिजे. एवढीच माझी आपल्याला या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून माहिती.
मान्य नानाभाऊंनी जो विषय या ठिकाणी निदर्शनास आणून दिलेला आहे, संबंधित मंत्र्यांना सांगण्यात येईल, त्यांच्या शिष्टमंडळाशी चर्चा करून त्यांच्या काय मागण्या आहेत त्या समजून कशा सोडवता येतील याकरता पुढाकार घ्यायला संबंधित मंत्री त्याच्यामध्ये लक्ष घालतील.